आरोग्य व शारीरिक शिक्षण इयत्ता दहावी स्वाध्याय पाचवा मानवी शरीर आणि खेळ तंत्रे एक शास्त्रीय दृष्टिकोन. प्रश्न पहिला, कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. एक. खेळाडूला कौशल्य सादर करताना आपला तोल सुस्थितीत ठेवण्याची गुरुत्व मध्याचा विचार करावा लागतो. दोन. लाकडी हॉकी स्टिकऐवजी फायबरने बनवलेल्या स्टिकचा वापर सुरू झाला. तीन. प्रसंग तंत्रज्ञानाचा वापर करून खेळाडूंना प्रशिक्षण दिल्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते, खेळाचा दर्जा सुधारतो. चार. व्हॉलीबॉलमधील ब्लॉकिंग हे प्रतिस्पर्धा संघाचे हल्ले रोखण्यासाठी बचावाचे प्रमुख व प्रगत कौशल्य आहे. पाच. खेळाला योग्य मैदाने पृष्ठभाग संशोधन करून बनवले जातात, ज्यामुळे शारीरिक दुखापती कमी होतात. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. जीवयांत्रिकी शास्त्र म्हणजे काय? स्नायू, हाडे, सांधे आपली शक्ती वापरून एकत्रितपणे कसे काम करतात व योग्य हालचाली होण्यास कशी मदत करतात सांगणारे जीवयांत्रिक शास्त्र होय. दोन. खेळामधील जीवयांत्रिकी शास्त्र कसे काम करते? खेळ किंवा व्यायामादरम्यान मानवी शरीराच्या हालचालींचा अभ्यास केला जातो. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. जीवयांत्रिकी शास्त्राचा कुठे व कसा उपयोग होतो ते लिहा. खेळाडूला खेळातील कामगिरी सुधारण्यास सर्वोत्तम तंत्रे ओळखायला मदत होते. खेळातील दुखापतीचा धोका कमी होते. खेळाची उपकरणे व साहित्य यांचे विश्लेषण करून त्यातून योग्य निवड करण्यासाठी, उदाहरणार्थ बूट, रॅकेट्स इत्यादी. दोन. खेळातील कार्यमान उंचावण्यासाठी जीवयांत्रिकी शास्त्राचा उपयोग करून काय बदल केले जातात ते लिहा. या शास्त्राचा अधिकाधिक वापराने खेळातील विविध घटकात बदल होत गेले. खेळातील साहित्य, कपडे, मैदानाचे स्वरूप बदलल्यामुळे खेळाडूंचे कार्यमान सुधारण्यास मदत झाली. लाकडी हॉकी स्टिकऐवजी फायबरने बनवलेल्या स्टिकचा वापर सुरू झाला. ॲथलेटिक्स, बास्केटबॉल, हॉकी इत्यादी खेळांच्या मैदानामध्ये बदल केल्यामुळे दुखापतीचे प्रमाण कमी झाले. प्रश्न पाचवा, थोडा विचार करा. एक. आपल्या शरीरातील मणक्याच्या हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर? जर फक्त एकाच हाड असते तर आपल्याला बसणे, वाकणे यासारख्या विविध क्रिया करता आल्या नसत्या. कुलापाच्या आकाराची अनेक हाडे मिळून मणक्याची साखळी तयार होते. त्यामुळे आपल्याला वाकता येते, आपल्या पाठीला लवचिकपणा येतो.
दोन. हेलिकॉप्टर शॉट म्हणजे काय, त्याची माहिती मिळवा आणि लिहा. क्रिकेटमध्ये हेलिकॉप्टर शॉट म्हणजे मनगटाच्या झटक्याने चेंडूला मारण्याची क्रिया. तळाच्या हाताला प्रबळ शक्ती म्हणून वापरणे. स्ट्रोक पूर्ण करणाऱ्या फ्लोरिशवरून शॉटला त्याचे नाव मिळाले आहे. बॅट डोक्यावरून भोवती डोक्यावरून भोवती फिरत आहे. भारताचा माजी कर्णधार एम एस धोनी हा प्रसिद्ध हेलिकॉप्टर शॉटचा शोधकर्ता म्हणून नेहमी लक्षात राहील, जो त्याला त्याचा मित्र संतोष लाल याने शिकवला होता.